नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं कीप लर्निंग या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आपण मराठी ग्रामरची सिरीज पूर्ण करत आहोत. आपण कर्ता आणि कर्म बघितला आहे. कर्ता आणि कर्म बघितल्यानंतर आपण कर्माचे दोन प्रकार देखील बघितले आहेत. पण कर्ता आणि कर्माबद्दल आपण अजून थोडीशी माहिती बघणार आहोत. ठीक आहे. आता बघा, कर्ता सोपी ट्रिक, कर्म ले ला ली. बघा, कर्ता आणि कर्माची ट्रिक वेगवेगळी जरी असली तरी कधी कधी एखाद्या वाक्यामध्ये एक शब्द असतो, त्याच्यावर कर्ता आणि कर्म एकाच शब्दावर पण येतो. तो कसा ते मी तुम्हाला सांगणार आहे, तर लक्ष द्या. श्रावणीला थंडी, श्रावणीला थंडी वाजली. बघा मित्रांनो, श्रावणीला थंडी वाजली. आता आपण पहिले कर्ता शोधूया. वाजणारी थंडी, नारी, वाजणारी थंडी. उत्तर काय भेटलं आपल्याला? थंडी. थंडी हा माझा या वाक्यातील काय झाला? कर्ता. आता आपल्याला कर्म ओळखायचंय. मग कर्माची ट्रिक तर मी तुम्हाला सांगितलेलीच आहे. ले ला लीने आपण क्रियापदाला प्रश्न विचारायचा आहे. तर बघू परत आपण क्रियापद घेऊन प्रश्न विचारू. वाजलेली, वाजलेली, वाजलेली म्हटल्यानंतर थंडीच उत्तर येतं, म्हणजे थंडी हेच माझं या वाक्यातील कर्म आहे. तर बघा, असे काही वाक्य पण आहेत की कर्ता आणि कर्म एकाच वाक्यावर म्हणजे एकाच शब्दावर येतं, ते पण तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. कारण कधी कधी परीक्षेला विचारतात या वाक्यातील कर्ता आणि कर्म ओळखा. आपण काय करतो, आपल्याला असं वाटतं की कर्ता आणि कर्म एकाच वाक्यावर कसं येईल, मग आपण गडबड करतो आणि वेगवेगळं त्याला म्हणजे कर्ता वेगळा करतो आणि कर्म वेगळं करतो. असं करायचं नाही. ह्या ट्रिकने तुम्ही जाल आणि एकाच शब्दावर जर कर्ता आणि कर्म तुम्हाला दिसला त्या ट्रिकने गेल्यानंतर, तर तो कर्ता आणि कर्म एकाच शब्दावर पण असतो. प्रत्येक वेळेस कर्ता आणि कर्म वेगवेगळा नसतो, तर एका वाक्यात एका शब्दावर पण असतो. पुन्हा एक वाक्य बघू म्हणजे तुम्हाला अजून छान समजेल. बघा, छोटं वाक्य घेऊ तरी पण बघा, आता बघा असं वाक्य, ती आली, सॉरी ती आली. बघा, ती आली, आलेली कोण? ती. येणारी कोण? ती. मग कर्ता आणि कर्म, हे झालं कर्ता आणि कर्म. बघा, एकाच शब्दावर आलं का कर्ता आणि कर्म? आलं. बघू अजून एक उदाहरण बघू आपण, म्हणजे तुम्हाला अजून छान समजेल. बघा, बघा, हे घेऊ आपण, मला पपई आवडते. बघा, विचारू आपण आता, तुम्ही सुद्धा व्हिडिओ बघताना विचारून बघायचं आहे आणि म्हणजे प्रॅक्टिस करायची, म्हणजे तुम्हाला पण कळेल. आवडणारी, आवडणारी पपई, आवडणारी पपई म्हणजे हे झालं कर्ता, आवडणारी पपई, आणि आवडलेली पपई म्हणजे कर्म आणि कर्ता हे माझं पपईवर आलं, एकाच शब्दावर आलं. ठीक आहे. बघा, ह्या दोन ट्रिक तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा लिहून घ्या. ह्या दोन ट्रिकनेच तुम्हाला विचारायचं आहे, कर्ता आणि कर्म तुम्हाला समजेल. आता आपण थोडंसं क्रियापदाकडे वळू. कर्ता आणि कर्म आता आपला संपलेला आहे. आपल्याला कर्ता आणि कर्मबद्दल अजून जास्त काही माहिती घेण्याची गरज नाही. एवढीच माहिती आहे कर्ता आणि कर्मबद्दल, एवढी माहिती तुमच्यासाठी सफिशियंट आहे. आता आपण क्रियापद बघू. म्हणजे क्रियापदाचा आज फक्त आपण परिचय करू फक्त, आणि क्रियापदाचे आपण व्हिडिओ पुन्हा एकदा क्रियापद आपण बघू पुढच्या व्हिडिओमध्ये. आता आपण क्रियापद म्हणजे नेमकं काय ते बघून घेऊ. बघा विद्यार्थी मित्रांनो, क्रियापद म्हणजे वाक्यातील अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद म्हणतो, हे तर आपल्याला माहिती, कारण क्रियापदाशिवाय वाक्यातील अर्थ पूर्णच होऊ शकत नाही. जर मी हे उदाहरण घेतलं, आपण मगाशीच बघितलं हे उदाहरण, मला पपई आवडते. आता बघा, मला पपई आवडते, जर मी हे आवडतेच काढून टाकलं तर मला पपई काही अर्थ वाटतो का या वाक्यात? मला पपई या वाक्यात कुठल्याही प्रकारचा अर्थ नाही. जेव्हा मी मला पपई आवडते, जेव्हा मी याला क्रियापद लावते तेव्हाच त्या वाक्याला अर्थ येतो, अर्थ प्राप्त होतो. हे एक वाक्यातील क्रियापद आहे. वाक्यातील अर्थ पूर्ण करतो आणि अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द आहे हा नेहमी लक्षात ठेवा. क्रियापद म्हणजे इथेच त्याचा वाला अर्थ दडलेला आहे. तुम्ही नीट जर बघितलं क्रिया, मग वाक्यातील क्रियावाचक म्हणजे क्रिया करणारा, अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द हा क्रियापद असतो. ठीक आहे, अजून एक उदाहरण बघू आपण.
राम शाळेत जातो. आता बघा, जातो, राम शाळेत जातो. जर जातो काढून टाकलं तर राम शाळेत काही अर्थ आहे का? पुढे काहीतरी राम शाळेत, पण पुढे माहिती आहे का आपल्याला? राम शाळेत पुढे काहीच माहित नाही. जेव्हा आपण क्रियापद, वाक्यामध्ये क्रियापद नसतं तर वाक्याला काहीच अर्थ नसतो. मग जातो म्हणतो तेव्हा आपल्याला कळतंय की राम शाळेत जातो, म्हणजे तो शाळेत जाण्याची क्रिया करत आहे. म्हणजे वाक्यातील अर्थ पूर्ण करणारा शब्द हा क्रियापद असतो, क्रियावाचक शब्द हा क्रियापद असतो. तर मित्रांनो, क्रियापद छोटं नाही आहे, थोडंसं मोठं आहे. क्रियापदाचे अजून व्हिडिओ म्हणजे अजून लेक्चर आपल्याला करावे लागणार आहे. क्रियापदामध्ये आपल्याला धातू, धातू साधित क्रियापदे, कृदंते, भरपूर प्रकारचे त्याच्यामध्ये प्रकार आहेत, ते आपण बघू. तर चला मग आपण क्रियापदाचे नेक्स्ट लेक्चरमध्ये नेक्स्ट व्हिडिओ बघू. तर इथेच थांबूया, पुन्हा भेटूया. क्रियापदवरच आपण लेक्चर घेऊया. आणि आवडलं असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.